10व्या वर्गातील अलंकार हा प्रकार बघतो आहेत. तर अलंकारामध्ये दोन प्रकार असतात, एक म्हणजे शब्दालंकार, दुसरा म्हणजे अर्थालंकार. तर शब्दालंकारामध्ये जे आपण ओळखत असतो हा अलंकार कोणता आहे हे त्या वाक्यातील जो एक शब्द असतो त्या शब्दावरून ओळखत असतो. आणि अर्थालंकारामध्ये ते वाक्य जे लिहिलं गेलं आहे त्या वाक्याच्या प्रकारावरून आपण ओळखत असतो, म्हणजे त्याच्या अर्थावरून ओळखत असतो की हा अलंकार कोणता आहे या वाक्यातील. तर 9वी आणि 10वीला अर्थालंकारावरून ओळखणारा अलंकार प्रकार आहे, म्हणून आपण तो बघूयात. तर यामध्ये अर्थालंकारामध्ये दोन प्रकार पडतात, एक म्हणजे उपमा अलंकार आणि दुसरा म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार. तर उपमा अलंकार म्हणजे काय आणि उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय ते आपण आधी बघूयात. तर उपमा अलंकारामध्ये जसं एक वाक्य दिलेलं असेल, उदाहरणार्थ एक वाक्य आंबा साखरेसारखा गोड आहे, हे जर वाक्य दिलेलं असेल तर अशा वाक्यामध्ये, आणि दुसरं एक वाक्य आहे आंबा जणू साखरच आहे, तर ज्या वाक्यामध्ये ज्याची तुलना ज्याच्यासोबत केलेली आहे, म्हणजे ह्या वाक्यामध्ये आंब्याची तुलना जशी साखरेसोबत केली आहे दोन्ही वाक्यामध्ये, तर ज्याची तुलना ज्याच्यासोबत केलेली आहे तो जर एकसारखा आहे असं वाटत असेल पण तरीही त्या दोघांचा वेगळेपणा वेगवेगळा दिसून पडतो. जसा आंबा साखरेसारखा गोड आहे, तर जरी गोड वाटत असेल तरी आंबा वेगळा आणि साखर वेगळी आहे, म्हणून ह्या वाक्यामध्ये जरी तो एक वाटत असला तरी दोन वेगवेगळे जाणवतात. तर जसे दोन एक आहेत पण वेगवेगळे जाणवतात त्यामध्ये उपमा अलंकार असतो. तर ह्या वाक्यामध्ये आंबा वेगळा साखर वेगळी दिसून पडते, जरी तो एक वाटत असला, एकसारखा गोड वाटत असला तरी दोघांचा वेगवेगळेपणा कायम दिसतो, म्हणून हा वाक्य उपमा अलंकारमध्ये जातो. आता दुसरं वाक्य जे आपण म्हटलं होतं की आंबा जणू साखरच, तर ज्या वाक्यामध्ये दोन वेगवेगळे आहेत पण तरीही ते एक वाटतात, म्हणजे दोन वेगवेगळे असूनही एकच आहेत असे वाटतात. आणि ह्या याच्यामध्ये अलंकारामध्ये खास करून जणू हा शब्दाचा वापर होत असतो, तर तो उत्प्रेक्षा अलंकार असतो. जणू ह्या शब्दावरून तो ओळखताच येतो की हा उत्प्रेक्षा अलंकार आहे, पण तरी जर ओळखता नाही आला तर लक्षात ठेवायचं, ह्या वाक्यावरून ओळखायचं की ज्यामध्ये दोन एक वाटत असूनही दोन वेगवेगळे आहेत ते म्हणजे उपमा अलंकार, आणि ज्यामध्ये एकच वाटत असूनही दोन वेगवेगळे स्थान त्यांचे दिसून पडत नाहीत, एकच वाटतात, एकच वाटत म्हणजे वेगवेगळे असूनही एकच वाटतात, ते म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार असतो.
आता यामध्ये नुसतं एका मार्कासाठी विचारायचं असेल तर अलंकार कोणता असं विचारतात, पण तसं खास करून 2 मार्कासाठी विचारलं जात असेल तर त्याचे कॉलम करून विचारले जातात. तर एक कॉलम हा अर्ध्या मार्कांचा असतो. अशाप्रमाणे 4 प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये 5 प्रकार असतात प्रश्नांचे, त्यापैकी कोणतेही 4 विचारले जातील. तर 4 प्रकार कोणते? जसं उपमेय, उपमान, साधर्म्यदर्शक शब्द, समान गुणधर्म आणि अलंकार. आता अलंकार आपण आताच बघितलं की वाक्य जर असं असेल तर ते कोणत्या प्रकारात, जसं दोन्ही एक असून वेगळे वाटत असतील तर उपमा अलंकार, आणि दोन्ही वेगळे असून एकच वाटत असतील तर ते म्हणजे उत्प्रेक्षा अलंकार. हे आपण आताच बघितलं. तर त्यानुसार अजून दुसरे 4 कसे प्रकार ओळखायचे? तर जसं उपमेय म्हणजे काय, तर ज्या वाक्यामध्ये आता जे दोन्ही वाक्य आहे त्याच्यामध्ये कुणाची नाही कुणाची तर तुलना केली आहे, कुणा नाही कुणासोबत तरी केलेली आहे, तर ज्याची तुलना केली तो म्हणजे उपमेय असतो. तर कुणाची तुलना केली आहे दोन्ही वाक्यामध्ये, तर आंब्याची तुलना केली आहे, म्हणून आंबा हा उपमेय येईल. आणि ज्याच्यासोबत तुलना केली आहे तो म्हणजे उपमान येईल. मग याच्यामध्ये साखरेसोबत तुलना केलेली आहे म्हणून साखर हे उपमानमध्ये येईल. मग समान गुणधर्म दोघांमध्ये काय आहे? दोघांमध्ये गोडपणा हा सारखा आहे, दोघांमध्ये आंबा पण गोड आहे, साखर पण गोड आहे, मग दोघांमध्ये सारखेपणा काय? गोडपणा हा सारखेपणा आहे, म्हणजेच गोड हा शब्द समान गुणधर्मामध्ये जाईल. आणि साधर्म्यदर्शक शब्द म्हणजे कसं, त्या दोन वाक्यामध्ये वेगवेगळे शब्द जातात, उत्प्रेक्षामध्ये वेगळा आणि उपमामध्ये वेगळा. तर जसं उपमा अलंकारामध्ये आपण म्हटलं की आंबा हा साखरेसारखा गोड आहे, तर यामध्ये जर सारखा हा शब्द वापरलाच नसता की आंबा साखर गोड आहे, हो आंबाही गोड आहे साखरही गोड आहे, पण ते सारखे आहेत असं वाटलं नसतं. मग हे कशावरून वाटलं? सारखा या शब्दावरून वाटलं. म्हणून सारखा हा शब्द उपमा अलंकारामध्ये जातो, साधर्म्यदर्शक शब्दामध्ये. आणि उत्प्रेक्षा जर अलंकार असेल तर आंबा जणू साखरच, तर यामध्ये सारखा कसं वाटला तो, दोघे एकच कसे वाटले? तर जणू शब्द नसता तर आंबा जणू साखरच, जणू शब्द नसता तर आंबा साखरच, म्हणजे गोडपणा, दोघांचाही गोडपणा आहे हो हे लक्षात आलं असतं, पण जणू ह्या शब्दाने ते एकच आहे, दोन्ही खा, आंबा खा किंवा साखर खा, दोघांचाही गोडपणा एकसारखाच आहे हे आपल्याला जणू शब्दावरून जाणवतं. म्हणून उत्प्रेक्षा अलंकाराचं वाक्य असेल तर त्यामध्ये जणू शब्द हा साधर्म्य दर्शक शब्दामध्ये जातो. आणि अलंकारामध्ये जो शेवटचा प्रकार आपण बघितला, जे मी सुरुवातीला सांगितलं की त्या वाक्यावरून आपण हा अलंकार कोणत्या प्रकारात आहे हे ओळखलं, ते अलंकाराचा प्रकार. ते ह्या 5 प्रकारापैकी कोणतेही 4 विचारले जातील, असे कॉलम करून रकाने करून विचारले जातील. त्या रकान्यामध्ये एक रकाना हा अर्ध्या मार्कांचा, अशाप्रमाणे 2 मार्कांचं विचारलं जाईल. आणि 1 मार्काचं जर असेल तर ह्या वाक्यामध्ये अलंकार कोणता आहे हे ओळखा असं.